नमस्ते, मी माया. माया रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण वांगी आणि बटाटूची सुकी भाजी बनवणार आहे बघा. त्यासाठी मी 2 बटाटू घेतले, त्याशी सोलून साल काढून, आणि 2 वांगी घेतलेत बघा. आता हे बटाटा आपण बारीक असं कापून घेऊया. वांगी पण कापून घेऊया बघा बारीक. आता बघा वांग आणि बटाटो असं कापून घेतलंय बघा बारीक. पाण्यात टाकून ह्याला स्वच्छ असं धुवून घेऊया. तर आता कांदा कापून घेऊया बघा. टोमॅटो पण कापून घेऊया बघा आता. आता बघा गॅसवर कढई ठेवल्या, ह्यात आता तेल ओतूया. तेल चांगलं गरम झाले बघा. आता ह्यातच मोहरी टाकूया. अर्धा चमचा मोहरी टाकल्या, अर्धा चमचा जिरं टाकूया बघा. आता ह्यातच कांदा टाकूया. भाजून घेऊया चांगला कांदा बघा लाल होईपर्यंत. आता टोमॅटो टाकूया बघा, कांदा भाजला मिक्स करून भाजून घेऊया चांगलं. आता टाकूया बघा अर्धा चमचा हळद, थोडंसं हिंग, अर्धा चमचा धन्या पावडर, चवीप्रमाणे मीठ टाकूया बघा. मिक्स करून घेऊया सगळं.
बघा चांगलं भाजलंय आपला मसाला आता सगळा. आता टाकूया बघा लाल तिखट 1 चमचा, आपला घरचा मसाला 1-2 चमचे टाकूया. मिक्स करून घेऊया सगळं. आता आपण हे बारीक चिरून घेतलेलं वांग आणि बटाटू टाकून मिक्स करूया. मिक्स करून घेऊया बघा. आता जरा पाणी ओतूया बघा, 1 ग्लास जरा. मिक्स करून घेऊया. आता एक 5-6 मिनटं ह्याला जरा झाकून आपण शिजवून घेऊया. कोथिंबीर टाकूया बघा जरा वरनं. आता झाकून शिजवून घेऊया बघा. तर बघा झाकण काढून जरा बघूया आपलं कसं झालंय बटाटू ते वांग. बघा मस्त असं शिजायला लागले बघा, जरा शिजत आले आता. किती छान झाले मस्त, बघू शकताय तुम्ही. एकदम असं ग्रेव्ही झाल्या आणि कट पण मस्त आलाय बघा. आता ह्यावर टाकूया बघा बारीक केलेला शेंगदाण्याचा कूट. मिक्स करून घेऊया. बघा किती मस्त भाजी झाली आपली, बघू शकताय तुम्ही, खूप मस्त झाले बघा. आता 1 मिनिटभर जरा असं झाकून ठेवूया. आता बघा 1 मिनिटभर झाकून ठेवलं होतं, बघूया आता शिजले का. बघू तुम्हाला दाखवते बघा मी शिजलंय का ते. चाकूने एकदम गरम आहे हे बघा, सहज तुटा लागले बघा बटाटो आणि वांग पण तुटा लागले, बघू शकताय तुम्ही. बघा आता चांगलं शिजले आपलं वांग आणि बटाटो. बघा आता गॅस करूया बंद. बघा बनवून आपलं तयार आहे आता सुकी भाजी. काढून घेते मी प्लेटमध्ये.
आता ह्यावर थोडीशी कोथिंबीर टाकूया बघा. तर बघा वांग आणि बटाटूची भाजी किती छान झाली आहे, बघू शकताय तुम्ही. आणि झटपट होणारी रेसिपी आहे बघा ही, एकदा नक्की करून बघा आणि किती मस्त झाले. तुम्हाला आवडली का मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही भाजी ही भाकरीसोबत, चपातीसोबत आणि भाताबरोबर पण खाऊ शकताय. आणि कशी वाटली रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असंच उद्या भेटूया नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.